नियोजन लढाईचं करायचं असतं, विजयाचं नाही. नियोजन लढाईचं करायचं असतं, विजयाचं नाही. कारण तुम्ही लढलात यातच खरा तुमचा विजय आहे. बरोबर ना मंडळी? राम राम मित्रांनो. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आपल्या सगळ्यांचा लाडका dasham Hindkesari bakasur गेल्या काही दिवसापासून एका दुखापताशी लढतोय. मित्रांनो, त्यासाठी त्याची ट्रीटमेंट चालू आहे. मध्ये सांगलीला घेऊन गेलेली, अजून एक दोन ठिकाणी घेऊन गेले होते. नक्कीच त्याला फरक पडलेला आहे आणि नक्कीच पुढच्या 8-10 दिवसामध्ये चांगल्या प्रकारे कमबॅक करेल. म्हणजे नक्कीच तो 8-10 दिवस आरामावर असणार आहे. अजून थोडी त्याची दुखापत बरी होण्यास अजून थोडासा 8-10 दिवसाचा काळ जाईल, पण नक्कीच यानंतर होणाऱ्या कोरेगावच्या Hindkesari मैदानासाठी आपल्या सगळ्यांचा लाडका dasham Hindkesari bakasur त्याच रुबाबामध्ये, त्याच थाटामध्ये, त्याच जोशामध्ये आणि एका टॉपच्या पायऱ्यामध्ये आपल्याला दिसणार, यात काय वाद नाही मित्रांनो. म्हणजे नक्कीच आपल्या तमाम बैलगाडा शौकीनांची एक इच्छा असते की बकासूरनं गुलालात राहावं. मागच्या प्रत्येक मैदानामध्ये तो सगळ्यांचं स्वप्न आपलं पूर्ण करतच आलेला आहे, पण मागच्या एका मैदानामध्ये त्याला थोडीशी दुखापत झाली आणि त्यामुळेच बऱ्याचशा मैदानामध्ये म्हणजे मागच्या 10-15 दिवसापासून तो मैदानात आपल्याला दिसेना झाला आहे. तर जीव कुठंतरी कासावीस व्हायला लागला आहे की bakasur आपल्याला मैदानात दिसेना झाला आहे. पण मित्रांनो, काळजी करायची गरज नाही मित्रांनो, कारण त्यांचे जे मालक असतील, त्यांचे जे सवंगडे असतील, ते त्याला बरं करण्यासाठी जीवाची पराकाष्ठा करतायत. दवाखाने असतील, त्याचे इलाज असतील, त्याचा व्यायाम असेल, या प्रत्येक गोष्टी ते जीवापाड करतायत. आणि त्यासोबतच आपल्या तमाम बैलगाडा शौकीनांचं bakasur फॅनच्या इच्छा असतील, आशीर्वाद असतील, त्यांच्या मनातल्या ज्या काही म्हणतात ना एक श्रद्धा असते, त्याच्यामुळं नक्कीच bakasur हा चांगल्या प्रकारे बरा होईल आणि चांगल्या प्रकारे कोरेगावच्या Hindkesari मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसेल, असं माझं वैयक्तिक मत आहे. म्हणजे मला मनापासून वाटतं की यावर्षी कोरेगावचं Hindkesari मैदान गाजवण्यासाठी bakasur चांगल्या पद्धतीनं सज्ज होणार आहे. म्हणजे मी रेग्युलर ते अपडेट घेत असतो, एक दोघांना फोन करत असतो मित्रांना माझ्या की अरे काय त्या ट्रीटमेंटचं चालू आहे वगैरे, तर त्यावरून कळतं की नक्कीच एक चांगला म्हणजे फरक पडायला लागला आहे आणि तो फरक एवढा लवकर चांगला व्हावा की आपल्याला कोरेगावच्या Hindkesari मैदानामध्ये बकासूरला याची ध्येय याची डोळा धावताना एक आनंद लुटताना बघायचं स्वप्न आपलं सगळ्यांचं पूर्ण व्हावं. मित्रांनो, नक्कीच आपल्या सगळ्यांना आशा लागलेली असते की बकासूरनं पुन्हा एकदा बऱ्याच दिवसा म्हणजे पेडगावच्या मैदानानंतर बऱ्याच दिवसानंतर एक हिंदकेसरीचा गुलाल लवकरात लवकर घ्यावा आणि तो कोरेगावचं मैदान असावा असं आपल्या सगळ्यांची इच्छा आहे. नक्कीच याआधीसुद्धा कोरेगावच्या Hindkesari मैदानामध्ये बकासूरनं बलमासोबत धावून Hindkesari किताब कोरेगावच्या मैदानाचा घेतलेला आहे. नाही असा नाही आहे, चांगल्या प्रकारे balma आणि बकासूरनं तो Hindkesari किताब घेतलेला होता. यावेळी सुद्धा बकासूरवर टॉपच पायर असणार आहे, यात काही वाद नाही. म्हणजे मामांनी मागच्या मुलाखतीत सांगितलेलंच आहे की बकासूरसोबत या मैदानामध्ये म्हणजे यामध्ये येणाऱ्या किंवा कोणत्याही मोठ्या मैदानामध्ये गोटचा सर्जा किंवा mathur यासारखीच मातबर बैलं असणार आहेत. म्हणजे नक्कीच टॉपच्या पायऱ्यातच bakasur पळणार, नियोजन टॉपचं होणार, म्हणजे नक्कीच गुलाल ही टॉपचाच असणार असं माझं वैयक्तिक मत. मित्रांनो, बकासूरचा व्यायाम असेल, हे असेल, ह्या सगळ्या गोष्टी, औषध उपचार असतील, ते सगळं चालू आहे. म्हणजे नक्कीच आपल्या सगळ्यांच्या आशा आपण म्हणजे आनंदित हे ठेवणं गरजेचं आहे की आपल्या सपोर्टमुळं नक्कीच एक चांगलं त्याला लवकरात लवकर बरा व्हावा अशी एक देवाचरणी आपण प्रार्थना करूया. नक्कीच मैदान गाजवण्यासाठी bakasur लवकर सज्ज होईल आणि आपल्या सगळ्यांचं स्वप्न पूर्ण करेल असं माझं मत आहे. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. चालते तर राम राम. चला, काय सांगितलं, नियोजन लढाईचं करायचं असतं, विजयाचं नाही. नियोजन लढाईचं करायचं असतं, विजयाचं नाही. कारण तुम्ही लढलात हाच तुमचा विजय आहे.